त्या व्रतावर आम्ही इतके ठाम आहेत, त्या व्रतापुढं हे स्थान वगैरे हे फार लहान गोष्ट आहे.
आपल्या ह्याच्यामध्ये राहायचं. हा हा, काय नाही, हे घ्या तुमचं तुम्हाला घ्या, मला त्याच्यामध्ये काही हे नाही, तुम्हाला योग्य वाटतंय, मी काय पैसे आणून देत नाही, हे नाही करत नाही, ते नाही करत नाही, आवडत नाही, घ्या.
हा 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 मी तिथं सांगितलेलं आहे स्वामीजी, हे आमची मिठी नाही नाही, ते आमच्या सोहळ्या,
मी माझं जे काय मी हा काय उपदेश करणारा माणूस आहे, उपदेशक आहे, त्याच्यामुळे पठण पाठन करणारा माणूस आहे, आचार्य कल्प आहे, त्याच्यामुळे आचार्य सारखंच मी शिकवणार, ज्ञानेश्वरी शिकवणार, गाथा शिकवणार, हे सगळं अशाच गोष्टी शिकवणार.
हो हो, आमच्या सोहळ्याची एक मोठी बैठक झाली होती आणि राऊत बाबा होते, झिंजुरके महाराज, बरीच मोठी मंडळी होती.
हा हा हा
तिथं मला बोलायला लावलं, तर मी म्हटलं माझं एक सांगतो एक दोन वाक्य की मला जी गुरु आज्ञा आहे आणि मी जी व्रत स्वीकारलेली आहे त्याच्या पुढे ह्या सगळ्या छोट्या गोष्टी आहेत, मी ते टिकवून हे सांभाळतो.
हा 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 हा.
मला ते टिकवता नाही आलं तर मग मला याची म्हणजे आवश्यकता नाही.
बस आपण गरज नाही याची.
हा हा गरज नाही, कारण स्वामीजी ते हा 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 ते जमणार नाही आपल्याला असं, कारण ते तुमची आज्ञा पालन करूनच इथपर्यंत आलो आपण असं आहे.
ढोंगीपणा जर होत असेल ना, आपला आतून काही परमार्थाचं काम होणार नसेल आणि नुसतं बोगच होणार असेल आणि व्यवहारामध्ये काही गोष्टी येणार नसेल तर ढोंग्याला, ढोंगाशिवाय त्याला काय म्हणायचं दुसरं?
हा हम्म हम्म ते उपयोग नाही. हम्म
ढोंगीपणाने जगण्यापेक्षा
हम्म हम्म जे स्वभावात आहे.
दूर गेलेलं हटलेलं बाजूला आपल्या योग्य त्याच्या ठिकाणी डोंगरावर जावं, कुठेही जावं, कुठे जावं. कितीतरी संत चित्रकूट मध्ये बघितलेस का युट्यूब मध्ये भाकऱ्या भाजताना त्यांचं चित्र येतं बरं का, आणि ती बघितल्यानंतर ती तुटी फुटी कुटिया असते आणि एकांतामध्ये राहत असतात, तिथे कोणी नसतं, कशाचीच काही सोय नसतं, काही नसतं.
हो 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 आहे. हो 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 हो
कधीतरी कोणी बोलवलं तर भांडाऱ्याला जातात बस, नाही तर आपली आपली टिक्कड, तुम्हाला माहिती असेल टिक्कड म्हणजे काय ते
हो हो
हो.
है ना, ते बदलून खायचं असतं. त्याच्यामध्ये हे परिक्रमा हे शिकवतं सगळं, साधू जीवन शिकवतं खरं म्हणजे सांगायचं, आणि साधूला व्यवस्थित करतात, सडसडीत ठेवून देतं परिक्रमा.
जी.
नाही
तो
मी हलकं झालो.
जेवढे 6 महिने 8 महिने जेवढे झाल्यानंतर माणूस खरोखरच परिक्रमावासी बनून जातो.
लोकांचा एक भ्रम आहे स्वामीजी की काहीतरी ढोंगीपणा केल्याशिवाय किंवा काहीतरी अस्वाभाविक जगल्याशिवाय संस्थानं चालत नाहीत, पण तो त्यांचा भ्रम आहे. आपण स्वभावात राहून सुद्धा चांगल्या रीतीनं चालवू शकतो, चांगल्या रीतीने.
नाही ना, उलट चांगल्या रीतीने जगू शकतो.
आता मला जाऊन फार काळ झाला नाही, पण जे काही बदल लोक सांगतात तर तो 10 वर्षाचा बदल आहे, एक 1.25 वर्षामध्ये असं.
हा हो, मी तुम्हाला काय मग काय तुम्हाला सांगतो.
गेल्या वर्षी मी 375 कीर्तनं केली, 1 रुपया न घेता.
हा हा
तर त्याचा परिणाम असा झाला की जे लोक दूर गेले होते पण शिवाबाच्या काळात जे होते ते पुन्हा घडायला लागले, असं लोक यायला लागले जवळ.
हा, मग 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 त्याच्यामध्ये आपल्याला आत्मविश्वास वाटतो ना की आपण काय करतोय ते बरोबर करतोय.
हो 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 हा, ते लोकांना विश्वास नाही आहे कसं कसं केलं.
या लोकांना, जवळच्या लोकांना ना, सेवक लोकांना वगैरे बरोबर वाटणारच नाही ना. त्यांनी बघितलेले असतं त्यांचे राजेशाही.
त्यांना भरोसा नसतो की बा कसं होईल ते बरोबर होतं सगळं.
हा, की कसं काय होणार. हा, उलट त्याग तपस्याला शक्ती आहे, त्याग तपस्यामध्ये शक्ती आहे, बळ आहे.
हो, बळ आहे.
त्याग तपस्याच्या शक्तीच्या बळावर मोठे मोठे लोक सुद्धा झुकतात या ठिकाणी, येतात तिथे.
हो
आता आम्ही आपली आत्मस्तुती करत नाही, आम्हाला जे लोक ओळखतात ते वेगळ्या तऱ्हेने ओळखतात.
हो, मग ती ओळख
कोण वैभवशाली आहे का, कोण मोठा विद्वान आहे की कोणी मोठा कीर्तनकार आहे म्हणून कोणी आम्हाला ओळखत.
नाही, ती ओळख वेगळी असते स्वामी.
ती ओळख काय ते सांगता येत नाही, पण तरी ती वेगळी ओळख आहे लोकांची.
नाही, वेगळी वेगळी असते. हो,
आणि ती आपली वेगळी ओळख जपून ठेवली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं.
जपून ठेवली बरोबर.
त्याला तडा जाईल असं आपलं वर्तन असतं का.
तेच वैभव आहे आपलं स्वामी, ती संपत्ती खरी म्हणजे ती आपली जी वेगळी ओळख आहे.
हा, मग ही आपली जी वेगळी ओळख आहे सगळ्यांपेक्षा, जे आपलं बळ आहे, आपला अधिकार आहे, ते आपण जपून ठेवले पाहिजे.
हम्म. हम्म.
या याच्यामध्ये वाहून हे बघा, ते गोरे डोळा शब्द आहे बघा काय,
तुका म्हणी अलोकीच्या व्यवहारे
व्यवहारिक
यह लोकीच्या व्यवहारे
नये
नका डोळे डोळे धुरे
नये डोळा
नये डोळे डोळे धुरे भरून राव.
भरून.
तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी मार्गदर्शनासाठी सांगितलं ना, व्यवहाराच्या वैभवाने आपले डोळे धुराने भरून घेऊ जाऊ नका.
हा, बरोबर.
म्हणजे तुम्ही व्यवहाराच्या पातळीवर काय होत आहे, कसं होत आहे याच्यावरून आपली किंमत करू नका.
हा
तुम्ही तुमच्या भगवंताच्या ठिकाणी, तुम्हाला भगवंताने स्वीकारलाय की नाही, भगवंताने तुमचा अंगीकार केला की नाही, भगवंताने तुमच्यावर अनुग्रह केला की नाही, याच्याविषयी सतत जागृत राहा. हे त्याच्यामधलं सांगणं आहे.
बरोबर.
असं आहे. या लोकांच्या या लोकांमध्ये जो काय व्यवहार होतो, त्याच्यामध्ये जे सगळा भपका असतो, त्याच्यामध्ये जे काय वैभव असतं, याने तुम्ही फुसारून जाऊ नका.
हा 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 हा, बरोबर
हा साधा सुद्धा अर्थ आहे, है ना. आणि त्याच्यावरून तुमचं महत्व तुम्ही सांगू नका, अभिमान करू नका.
बरोबर.
तर सतत जागृत राहा.
हम्म.
आणि देवाने संतांनी सांगितलं पाहिजे काय वचन तुला मिळतील तिथे.
हो हो,
संतांनी सांगितलं पाहिजे की याला देवाने स्वीकारलेलं आहे, देवाने अंगीकार याचा केलेला आहे, हे संतांनी ग्वाही दिली पाहिजे, तर आपलं खरं आहे.
केलं.
दुसरे फुशारग्यांनी असल्या लोकांनी तुमची फुशारगी केली, तुमच्यावर छत्र धरलं, तुमच्यावर गाड्या घोडे देऊन दिले म्हणजे तुम्ही मोठे झाले असलं नाही.
नाही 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 नाही.
संतांनी गवाही दिली पाहिजे. हा, या माणसाला काय केलंय देवाने स्वीकारलेलं, या माणसाला देवाने अंगीकार केलेला आहे, या माणसाने देवाने याचं खूप कल्याण केलेलं आहे. देवाने याला कवीमध्ये क्षेम दिलेला आहे. क्षेम शब्द आहे आपणाला, मिठी मारलेली आहे.
हो.
हे संतांनी गवाही दिली पाहिजे. तर तुम्ही सांगा तुमच्या जीवनाचं काय झालंय?
सोनं.
धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. हे तुम्ही तुमच्याशी स्वतः आतून आता ढेकर आला पाहिजे, है ना? आणि तो जरी ढेकर येत नसेल तर बाह्य ऐश्वर्याला काही महत्व नाही.
उपयोग नाही.
आपण साधक आहोत, साधक म्हणून सदैव राहिलं पाहिजे. महंत भिंत या गोष्टी काय लौकिक आहेत आणि या लौकिक गोष्टीमध्ये आपण डोळ्यामध्ये धूर भरून घेऊन जाता कामा नये.
हो हा. हो.
डॉक्टर बाबासाहेब बरोबर.
सतत आपल्या जागेवर राहिलं पाहिजे.
हो हो हो, स्थिर राहिलं पाहिजे.
आपली जागा कुठल्या त्या अढळ पदावर आपण राहिलं पाहिजे. ते अढळ पद परमात्मा स्वरूप आहे, त्या अढळ पदावर आपण स्थिर राहिलं पाहिजे. ते जर नसेल तर तुम्ही काय पाहून जाल,
हम्म.
किती गेले, किती पुढे जातील, किती जात आहे, तशीच आपली गती.
हो.
ही आपली गती होऊ नये त्याच्यासाठी आपण विचार करावा की आपण त्या विषयात कशासाठी आले, काय करण्यासाठी. या वेश धारण करण्याच्या वेळेला तुझ्या मनामध्ये काय होतं बरं सांग बरं, ते प्राप्त झालं का नाही प्राप्त झालं? आतून आपल्याला ढेकर यायला पाहिजेत ना की हा. जसं तर तुकाराम महाराज जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली हे म्हणतात ना, तृप्तीचं ढेकर आहे ना.
हो.
रडत नाही, मी पापी आहे, मी अज्ञानी आहे, तू माझा उद्धार करत नाही, असं ती साधनेच्या काळातल्या गोष्टी गेल्या.
हा.
जी.
ज्यावेळेला पूर्णतेला पोचल्यानंतर ही येते ना, धन्यता येते ना. आम्ही जन्माला आलो, आता या जन्माला आल्याचं दुःख ताप त्रास नाहीये, उलट देवाला खडसावून सांगता येतं तुकाराम महाराज काय, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासे, आम्ही घाबरत नाही.
सुखे.
हा.
असं देवाला सांगणं, ठणकावून सांगणं, ही हिंमत कधी येते तुम्हाला? तुमचं भजन परिपूर्ण झालेलं असेल तरच येतं ना.
हो. जी.
काय भजन परिपूर्ण, भजनाचा आत्मविश्वास आलेला असेल, देवाने तुम्हाला, देव तुमचा आता तू स्वामी मी तुझा रंक या याच्या पद्धतीवर राहिलेला नसतो. देव तुमचा जवळचा सुहृद आप्त झालेला असतो. या स्थितीमध्ये आल्यानंतर तुम्ही देवाला ठणकावून सांगू शकता. हो ना? हे चला, हे चल लोक चला.
जा वाटत नाही मग. <laughs>